बार्शी नगर परिषद अंतर्गत पंतप्रधान आवास योजनेतील लाभार्थ्यांना घराच्या चावीचे वाटप मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आले. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. पंतप्रधान योजनेअंतर्गत बार्शी नगरपालिका हद्दीमधील ज्या लाभार्थ्यांनी घरकुलाचा लाभ घेतलेला आहे, ज्यांचे घरं पूर्ण झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांना चावी प्रदान करण्यात आली. या प्रसंगी बार्शी शहरातील विविध भागातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बार्शी नगर परिषदेचे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण, नगर अभियंता विवेक देशमुख, स्थापत्य अभियंता तेजस होटकर, औदुंबर नलवडे, गौरव कवठाळे तसेच प्रकल्प सल्लागार बाबासाहेब गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो BLCचा घटक आहे, ज्यांची स्वतःची जागा आहे परंतु त्या आर्थिक अडचणीस्तव असे लोक आपले नागरिक घर बांधू शकत नाही, अशा सर्व नागरिकांसाठी माननीय प्रधानमंत्री महोदय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी प्रधानमंत्री आवास योजना जी सुरू केलेली आहे, त्या माध्यमातून बार्शी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आजपर्यंत जवळजवळ 2200च्या वरती लोकांना आपण लाभ देण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी 2000 आपली घरं पूर्ण झालेली आहेत आणि बाकीची घरंसुद्धा नागरिक लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. आणि जे 2000 पूर्ण झालेले आहेत त्यामध्ये मागच्या 6 महिन्यामध्ये नगरपालिकेने शेवटचा हप्ता दिलेले, ज्यांचं घर कंप्लीट झालं आहे म्हणून शेवटचा हप्ता दिलेले, असे 60 ते 70 आपले लाभार्थी आहेत आणि त्या लाभार्थ्यांना आज आपण या ठिकाणी सर्वांना बोलवलेलं आहे आणि त्यांना आपण त्यांच्या घराची चावी देऊन त्यांचा गृहप्रवेश करून त्या घराचा ते पूर्णतः आनंदाने उपभोग घेणार आहेत. त्यासाठी आज आपण लाभार्थ्यांना इथं बोलवलेलं आहे आणि त्या लाभार्थ्यांना आज आपण चावी प्रदान करणार आहोत.
बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून घरकुल योजनेचा लाभ आपल्याला मिळालेला आहे आणि आपलं घर पूर्ण झालेलं आहे आणि त्यामध्ये घरामध्ये राहण्याचं स्वप्न आपलं साकार होतं आहे.
हो. पूर्ण झालेलं आहे. साकार झालं.
तर हे घर उभारत असताना नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं सहकार्य मिळालं?
नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण स्टाफ अगदी स्वच्छने आपला भाऊ असल्यासारखं समध्याने सहकार्य केलं. कुठली चहाची अपेक्षा नाही, कुठली कशाची अपेक्षा केली नाही, उत्तम सहकार्य केलं. प्रत्येक वेळेला गरज पडल्यास फोन करून बोलिले, आपल्या व्यथा मांडल्या, काय तुटी असल्या मागून घेतल्या, अगदी ओके मध्ये.